चला आज स्वीट कॉर्नचं वेगळं काहीतरी बनवूया. त्यासाठी मी काजू घेतलेत, वीस पंचवीस काजू घेतले आणि त्यामध्ये आता घालणार आहे पनीर. हे शंभर ग्रॅम पनीर घेतलं. त्यामध्ये तीन लसणाच्या पाकळ्या, थोडंसं चवीनुसार मीठ, मीठ अगदी थोडंसं घालायचं आणि मिक्सरला फिरवून घेतलं आणि वरून थोडंसं पाणी घातलं आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घेतलं. आता हे छान अशी व्हाईट पेस्ट त्याची तयार झाली. हे आहे आपलं मायोनीज. हे घरच्या घरी मायोनीज खूप छान तयार करता येतं. हे स्वीट कॉर्न मी शिजवून घेतलेलं आहे. आता तेही मिक्सरला फिरवून घेते आणि त्याची अशी मोठी मोठी अशी भरड अशी पेस्ट करून घेतली. सुक्या मिरच्या दोन घातल्या त्यामध्ये बारीक तुकडे करून. ते हातानेच त्याचे तुकडे होतात कारण छान शिजलेलं आहे. एक चमचा मिक्स हर्ब घातलं, चवीनुसार मीठ आणि कांदा घातला, आवडीनुसार घाला कांदा, भरपूर असा कांदा घातला. आता हे सर्व साहित्य छानसं हलवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. त्यामध्ये तयार केलेलं मायोनीज दोन चमचे घातलं. मायोनीज घरी केलेलं असल्यामुळे खूप टेस्टी तयार होतंय हे. मायोनीजमुळे त्या पेस्टला एकजीव पण आला. आता इकडे ब्रेडला ब्रेडवर आधी मायोनीज लावलं. आता वरून टोमॅटो सॉस. आता हे टोमॅटो सॉस छानसं पसरून घेतल्यानंतर तयार करून ठेवलेले जे साहित्य आहे कॉर्नचं तयार करून ठेवलेली पेस्ट, त्याची टिक्की तयार केली आणि त्या ब्रेडवर ठेवली आणि वरून मायोनीज घातलं आणि आता वरून घातलं भरपूर असं चीज. आणि आता दुसऱ्या ब्रेडनं ते झाकून आपलं छानसं सँडविच हे आता सेकून घेऊया. पॅनवरती तूप टाकलं, तुपाच्या ऐवजी तुम्ही लोणी घालू शकता. आणि आता हे छानसं सेकून घेतलं दोन्ही बाजूनी. किती छान कलर आलाय वा, खूप छान शेकलं गेले.
आता आपलं हे टेस्टी टेस्टी सँडविच तयार आहे. त्याचा आवाज ऐका, किती कुरकुरीत तयार झालेला आहे. मी फोडून दाखवते, आतून किती छान लेयर्स दिसतात बघा. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत आणि चार वाजता मुलांना काहीतरी खायला लागतंच, तर ह्या चारच्या ब्रेकला हे स्नॅक तुम्ही देऊ शकता. पौष्टिक पण आहे आणि मुलांना खूप आवडेल. तुम्ही निश्चित करा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा. Thank you.